आता Ganpati आणि नवरात्री हा उत्सव अगदी जवळ आला आहे आणि तुम्हाला मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. मी एकदा एका ठराविक ठिकाणी मंदिरात गेले होते. मंदिराच्या परिसरात रस्त्यावर एक कागद पडला होता. जवळ जाऊन पाहिलं तर तो कागद नसून ती देणगी पावती होती. त्या देणगी पावतीवर देवाचा फोटो छापलेला होता. समोरच टेबलाजवळ एक व्यक्ती भक्तांना पावती देत होते. लोक देणगी देत आहे हे पाहून मला खूप छान वाटले, पण मनात एक प्रश्न आला होता की ही पावती रस्त्यावरच का पडते आणि देवाचा फोटो असा पायाखाली का यावा? हा विचार करून मला खूप वाईट वाटले. आजकाल प्रत्येक देणगी पावतीवर देवाचे फोटो छापले जातात. ती देणगी पावती दिल्यानंतर नकळतपणे ती कुठेतरी पडते आणि कधीतरी कोणाच्या तरी पायाखाली येते. म्हणून माझी नम्र विनंती, प्लीज देवाचे फोटो देणगी पावतीवर छापू नयेत. ही विनंती फक्त Ganpati आणि नवरात्री या उत्सवापुरती नाही, तर प्रत्येक उत्सवात, प्रत्येक मंदिरात आणि प्रत्येक देवस्थानात हा नियम लागू व्हावा. कारण देवाचा सन्मान कागदावर नाही तर आपल्या मनात आणि कृतीत असावा. माझ्या मनात हा एक छोटासा परंतु खूप मोलाचा विचार आला म्हणून मी व्यक्त करत आहे. यावर महाराष्ट्रातील प्रत्येक देवस्थान, यात्रा कमिटी तसेच नवरात्री आणि Ganpati मंडळ यांनी नक्की विचार करावा, ही माझी नम्र विनंती. आणि कुणाला जर याबद्दल काही विचार मांडायचे असले तर कमेंट करू शकता. हा विचार आवडल्यास कृपया लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मंडळाच्या ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. माझं काही चुकलं असेल तर माफी असावी. रामकृष्ण हरी.